संक्रांतीला फुटणार महायुतीच्या प्रचाराचा नारळ. लोकसभेला 45, विधानसभेला 225 प्लसचं टार्गेट. Mahayuti त कोण किती जागा लढणार? महाराष्ट्रातनं लोकसभेसाठी 45 प्लस जागांचं टार्गेट ठेवणाऱ्या महायुतीचा मकर संक्रांतीपासून दणक्यात प्रचार सुरू होणार आहे. 14 जानेवारीपासून सर्व जिल्ह्यांमध्ये महायुतीचे मेळावे घेण्यात येणार आहेत. महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी मुंबईत संयुक्त पत्रकार परिषद घेत प्रचाराची तारीख जाहीर केली आहे. लोकसभेसाठी 45 प्लस जागांचं टार्गेट ठेवण्यात आलंय. विधानसभेसाठी 225 प्लस जागांचं लक्ष्य आहे. जिल्हा, तालुका, बूथ पातळीवर मेळावे घेण्यात येतील. कार्यकर्त्यांच्या मेळाव्यांना शिंदे, फडणवीस, अजित पवार मार्गदर्शन करतील. शिंदे, फडणवीस, पवारांच्या प्रत्येक जिल्ह्यात संयुक्त सभा होतील. मित्रपक्षांसोबत समन्वय समितीची बैठक होईल.
आणि पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं या हेतूने आम्ही 14 तारखेला अशा वेळचे मेळावे त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये 6 प्रादेशिक विभाग आहेत. मुंबई, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर या 6 प्रादेशिक विभागामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही या तिन्ही नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि राज्यातील तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जाहीर मेळावे सुद्धा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी सुरू करणार आहोत.
अजितदादाकडे मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेशाचे निमंत्रण आहे, एकनाथजीकडे तर रोजच आहे, आमच्याकडे तर रोजच त्या ठिकाणी आमचा दुपट्टा पाहिजे आहे लोकांना. आणि त्यामुळं महायुतीमध्ये इतके घटक पक्ष जुळणार आहेत की महाविकास आघाडी यांच्या स्टेजवर तुम्हाला फक्त नेते दिसतील आणि समोर कोणीच दिसणार नाही. ही स्थिती या महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
तीन बलाढ्य पक्ष एकत्र येऊन स्थापन झालेल्या महायुतीची महारणनीती ठरली आहे.
महायुतीच्या प्रचाराचा एकत्रित कार्यक्रम ठरला असला तरी कुणाला किती जागा मिळणार, अजित पवार गट आणि शिंदे गटाच्या पदरात किती मतदारसंघ पडणार, जागा वाटपात नेमका कोण मोठा भाऊ असणार याची चर्चा सुरू झाली. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह गणेश कवडे, Zee 24 तास, मुंबई.